भविष्यवेधी शिक्षणाची कास धरूया सारे. भविष्यवेधी शिक्षणाची कास धरूया सारे. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन प्रशिक्षण आहे न्यारे. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन प्रशिक्षण आहे न्यारे. चार आयामाची पूर्तता करूया मिळून सर्व. चार आयामाची पूर्तता करूया मिळून सर्व. जागतिक दर्जाचे शिक्षण देऊ, बदलूया शिक्षण पर्व. जागतिक दर्जाचे शिक्षण देऊ, बदलूया शिक्षण पर्व. अध्ययन स्तर निश्चिती निष्पत्ती तपासू सारे. असरवरून पिसापर्यंत विद्यार्थी घडवू सारे. भविष्यवेधी शिक्षणाच्या सहा पायऱ्या अंगीकारू. भविष्यवेधी शिक्षणाच्या सहा पायऱ्या अंगीकारू. तंत्रज्ञान आव्हान देऊन मुलांना शिकण्या प्रेरित करू. गटकार्यासह विषय मित्रांची जोडी होऊ द्या तयार. गटकार्यासह विषय मित्रांची जोडी होऊ द्या तयार. जिज्ञासू वृत्तीचा सन्मान करू, विद्यार्थी होतील गतिमान. 6Cने मुलांमध्ये कौशल्य विकसित होतील. 6Cने मुलांमध्ये कौशल्य विकसित होतील. सेल्फी विथ सक्सेसने सर्वच आनंदी होतील. सेल्फी विथ सक्सेसने सर्वच आनंदी होतील. परंपरागत अध्यापनाची शिक्षण पद्धती बदलूया. परंपरागत अध्यापनाची शिक्षण पद्धती बदलूया. श्रम निम्मे परिणाम दुप्पट, आनंद तिप्पट करूया. श्रम निम्मे परिणाम दुप्पट, आनंद तिप्पट. धन्यवाद. अर्थातच प्रशिक्षण खूप छान झालं या 5 दिवसामध्ये. पहिल्या दिवशी तर मला थोडा उशीर झाला होता, उशिरा कळल्यामुळे, पण प्रशिक्षण हे खरंच खूप चांगलं आहे. आपल्या नंदुरबार प्रकल्पामध्ये मिनल करनवाल मॅडम होत्या, त्यांनी या प्रशिक्षणाची आम्हाला ओळख करून दिली होती. पण प्रशिक्षण घेण्याचा अनुभव आम्हाला माझी बदली तलावडीला झाली तेव्हापासून आता इथे या केडी हायस्कूलला जे आपलं प्रशिक्षण झालं त्याच्यात तो अनुभव घेतला आणि खरंच प्रशिक्षण खूप छान आहे. श्रम निम्मे परिणाम दुप्पट आणि आनंद तिप्पट होईलच. धन्यवाद.